चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
अबिराची उधळण करीत कोथळीत पीर पंजांचे विसर्जन. अबिराची उधळण, पी डबाकचा निनाद अन पारंपरिक वाद्याच्या कडकडाटात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणाऱ्या मोहरमची कोथळी, तालुका शिरोळ येथे बुधवारी पीर पंजांचे पारंपरिक पद्धतीने भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आले. दर्गा, ग्रामपंचायत, स्वाभिमानी डेअरी या मुख्य मार्गावरून पीर पंजांची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर कृष्णा वारणा नदी संगमावर पीर पंजांची विसर्जन करण्यात आले. मोहरम काळात विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. दानोळी येथील पंचतन करबल मेल यांचे प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. मजले येथील पीर पंजांनी कोथळी येथे भेट दिली. यावेळी हजरत हुसेन यांच्या बलिदानाप्रित्यर्थ बुधवारी पहाटे खाई फोडण्याचा विधी संपन्न झाला. यावेळी पाटील घराण्याचे मानकरी राजगोंडा पाटील व बाबुराव पाटील तसेच ग्रामपंचायतीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी प्रसाद म्हणून भाविकांना रोट, पेढे आदींचे वाटप करण्यात आले. मिरवणूक दरम्यान भाविकांनी खारीक खोबऱ्याची व अबिराची उधळण केली. दहाव्या दिवशी विधिवत पारंपरिक पद्धतीने त्यांचे विसर्जन करण्यात आले. मिरवणुकीच्या मार्गावर व प्रमुख चौकात भाविकांनी मोठी गर्दी केली होती. शुक्रवारी सकाळी जियारत विधीचा कार्यक्रम होणार असून यावेळी हजरत बुरहानुद्दीन वली दर्गा येथे महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.